अय, उद्या पेपर आहे.
अरे म्हणून तर आपण बसलो ना स्टडी करायला.
ए, लवकर चालू कर.
बरं बरं. Chapter one.
हा हा.
हा.
काय, जसं मटण खाताना भात शेवट लागतो, तसं चॅप्टर वन शेवट करायला लागतो. चॅप्टर टू काय, हे आपण शेवट करू. Chapter three.
ही तर लागा लय सोपं आहे लागा.
हे तुम्हाला सोपं दिसतंय होय. अरे हे सगळ्यात अवघड आहे, म्हणून आपण शेवट करू.
अय, अरे करायचं काय आपण?
थांब, मी तुम्हाला सांगतो. आता आपण घेणार आहे chapter five.
Chapter four.
Chapter four आपण करतच नाही, त्यामुळे तुम्ही माझा ऐका, आपण आता चॅप्टर फाय करू. Chapter five, chapter six, chapter seven, chapter eight, chapter nine, chapter ten. सकाळून अभ्यास करून लय कंटाळा आलाय. आपण हे अभ्यास नंतर करू. चला, आपण आता गेम खेळायचो.
अरे, अभ्यास?
अरे आणि नंतर करू, तू online.
One hour later.
आता चहा पिऊन झाला, आता अभ्यास.
अरे अभ्यास होय, लय वेळ केला का होईल की का पे चहा.
Two hours later.
तर भावांनो, आता आता क्रिकेट खेळून झाले, चला घरी की मग आता.
अभ्यास?
अरे अभ्यास काय लय वेळ केला का होईल की.
उद्या आपण पास होईल का रे?
ही पण नापास होणार आहे. चला आपण.
बसा बाळांनो, तुमचा आज पेपर आहे. आज जर पेपर जर नाही ना नीट लिहिला, एका एकाच्या घरी येऊन पेपर देणार आहे मी. ज्याला कमी मार्क पडत्यात त्याला घरी येऊन पेपर दाखवण्यात येईल. एक एकच पेपर घ्या सगळ्यांनी, माग द्या. जर नाही दिला तर बघा मग तुमचं काय होईल ते. नीट लिहा.
आयला पेपर मध्ये काहीच लिहायला आहे ना. या जना आधी लागलो, या डुकरामुळे माझा पण अभ्यास झाला नाही आणि त्यांनी पण केला नाही.
उघड्या शेजारी नागडे गेला आणि थंडीने कुडकुडून मेला.
हे गाबडेंनो, आता पेपर संपाय वीसच मिनिट राहिले, पटकेच पेपर लिहा.
काय सर, वीस मिनिट आहेत.
हा.
सर, पुरवणी प्लीज. सर, पुरवणी.
आयला हे दलिंदर तर अभ्यास पण करत नव्हतं. धर पुरवण्या सगळ्या.
पकड़ मेरे को, मेरे को जानता नहीं है ये, पकड़ मेरे को.
हे गाबड्या, खाली बस. तुला बेचा पाडा येणार आणि त्या दुसऱ्याला पण पेपर लिहून देणार. चला, बेल झाली, पेपर संपला. ए इकडे दे, चल. ए रे, ए दे इकडे, चल.
मास्तर, माझा पेपर राहिलाय.
तुला मुतारी जाऊन कुणी पेपर लिहायला लावलेला? चल, ए दे पेपर, चल.
अहो मास्तर, माझा बी राहिला. अहो
ह्याच्या नादाने मुतारीत जातोय, तेच पाहिजे तुम्हाला.
मास्तर, माझा पण राहिलाय.
उगा कसल्या
मास्तर, माझा पण राहिलाय.
गप्प देतो दे.
हो मास्तर, देखील आहे मला.
सहाव्या नापास झाला, आता काय पेपर लिहिणार आहे बरं? दे इकडे. नाही, पेपर लिहिते दिया याला. ब- सहाव्या नापास झालेले पोरं पेपर द्यायला आले ते इकडे.
ए, थांब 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 थांब. तू अभ्यास केला नव्हता, तू पेपर कसल्याला?
अरे कसं गंडिवलं, मी तर पेपर चेक आधीच अभ्यास करून बसलेलो.
हा ना रे, ह्याला, हा ना.
ए, ए. थांबा थांबा, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो.
हे काय सांगतो रे, ही तुझ्यामुळे सगळी पोरं नापास झाल्यात.
तुम्हाला दाखवतो. ही बघा.
ही काय मोबाईलच आहे की?
अरे माझा नाही, मॅडमचा मोबाईल आहे.
एवढंच काय तो मॅडमचाच मोबाईल आहे.
अरे तुम्हाला माहिती आहे, थांबा मी तुम्हाला सांगतो. इकडे या, इकडे या.
पाच वेळचा बंदोबस्त केलाय मी. नारळावर गेम आहे सगळा बाई. अभ्यास बिभ्यास अंधश्रद्धा आहे. नारळ फोडू कॉलेज समोर आलो.
बसा. पेपर कुठे?
बघा तिथं मागे. आज मला दाखवतोच माझी पावर.
अरे, कोणाचा मेसेज आला? आईच्या गावात, मॅडमचा मेसेज. बरं पोरांनो, पेपर वाटतो, बघून बघून लिहू नका. मला कळलंय तुमचं मागच्या पेपराची कारस्थानं. मला तर कळलंच असेल किती मी
सर स्ट्रिक्ट आहे.
बोलला लयच हुशार दिसते का आपलं. तुला दाखवतो पेपरला. हा, आता पेपर वाटतो मी. अय, आता बघायचं का? पेपर तरी येऊ दे की तुझ्या समोर. हा, नाव बिव नीट टाका. आलोच मी पाच मिनिटात.
कसे आता पॅटर्नच गुजी घेते.
ए थांबा, आता माझी बारी.
काय करणार रे तू?
तुम्हाला बघायचंय का? बघा आता.
ए, माझी चाललं. इकडे इकडे.
उचलते मला बी दे रे.
सर, गावलं गावलं मला गावलं. हे काय?
Ten minutes later.
ओय, असं काय तर काय केलं तुम्ही? चिट्ट्या कुठं आणल्या? तुझा होता ना चिट्ट्यावाला? तुला आता बघतोच.
सर.
आता हलूनच दाखवा जागे म्हणून तुम्हाला सांगतो.
दाखव बाबा, दाखव दाखव दाखव.
ओय, काय चालवलंय रे?
सर, मी नाही सर.
तू नाही म्हणजे मला का डोळे बिळे नाहीत काय बघाय? हा, तुला बघायचं का?
सर, परत नाही सर.
लय डॅमेज दिसतोय का तू?
सर, परत नाही.
परत गावला तुला सांगतो मग.
नाही सर.
कुणीच गावला का सांगतो तुम्हाला.
सर, सर कॉपी करता सर. सर कॉपी करतात.
लवकर लवकर
भाईच्या गावात. हो सर. हा, नको बाबा, सरांनी माझ्यावर डाव धरलाय. आईच्या गावाला कॉपीच करून दे. नापास होतोय आता.
अरे घे. अरे घे.